शेतकरी बांधवांनो, एखादा रुग्ण जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला जातो त्यावेळेस त्याला काय खायला दिलं जातं? तर त्यावेळेस त्याला काहीच खायला दिलं जात नाही. त्यावेळेस त्याला फक्त ग्लुकोज हे सलाईनच्या माध्यमातून दिलं जातं, अँटीबायोटिक हे सलाईनच्या माध्यमातून दिलं जातं, ज्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढली पाहिजे, त्याची भूक त्याच्या माध्यमातून मिटली पाहिजे. आणि जेव्हा त्याला खायला दिलं जातं, वरण भात याच्याशिवाय त्याला दुसरं काही देत नाही, फळ फळावा याच्याशिवाय दुसरं काही देत नाही, किंवा दिलं तर चहा आणि बिस्किट तुकडा याच्याशिवाय दुसरं दिलं जात नाही, कारण त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते, त्याची शक्ती जी आहे, ताकद जी आहे ती कमी झालेली असते. आता नेमकं आपल्या प्लॉटसोबत तेच झालेलं होतं. आपले प्लॉट सध्या कोमामध्ये गेलेले आहेत, फुटवे फुटतील का हे माहीत नाही, फुलं लागतील का हे माहीत नाही, किंवा फा खर्च करून फवारण्या करून त्याला रिझल्ट येईल का हे पण माहीत नाही आहे. म्हणजे आपला प्लॉट अक्षरशः पूर्णच्या पूर्ण कशात गेलेला आहे, कोमात गेलेला आहे. आणि अशा कंडिशनमध्ये लोकं त्याला भारी भारीतले औषधी, भारी भारीतले खतं त्याला सोडतात आहे. आता जो प्लॉट ऑलरेडी स्ट्रेसमध्ये गेलेला आहे त्या प्लॉटला तुम्हाला किती रिझल्ट येणार आहे? भारी भारीतले औषधी फवारून किंवा भारी भारीतले रिझल्ट म्हणजे भारी भारीतले रिझल्ट येतील का? तर उलट असं झालेलं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी भारी भारीतले औषधी मारल्या, भारी भारीतले औषधी फवारले, तर त्या शेतकऱ्यांना रिझल्ट कमी आले आणि त्यांचे प्लॉट अजून स्ट्रेसमध्ये गेले, प्लॉट उकलण्याच्या अगोदर परत खराब झाले. पण या ठिकाणी मी आज तुम्हाला दुसरा व्हिडिओ एका शेतकऱ्याचा असं दाखवतोय ज्यांनी दुसऱ्या तोड्यापासून मिशन समृद्धी ट्रीटमेंट घेतली, माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञान याच्या माध्यमातून आपण जे काही त्यांना गायडन्स केलं गेलं त्याचा फायदा त्यांना कसा झाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आता शेतकऱ्यांचा अनुभव बघूयात. यात आता समोर बघा शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आहे हा यांचा आहे. तुमचं नाव सांगा पूर्ण.
सागर गजानन घुले.
हा प्लॉट किती आहे आणि व्हरायटी कोणत्या कोणत्या आहे?
आपला प्लॉट पूर्ण पाऊण एकर आहे आणि ही जात लालपरी आहे आणि खाली शार्कोनी दोन हजार दोन हो लालपरी
म्हणजे दोन प्लॉट तुमचे आहेत, एक शार्कवनचा एक लालपरीचा आहे, आणि टोटल किती आहे?
अं, पाऊण एकर.
पाऊण एकराचा प्लॉट आहे.
हम्म.
आज जवळपास अठरा सप्टेंबर आहे.
हम्म.
लागवड कधीची आहे तुमची?
सतरा मेची.
ज्यावेळेस तुम्ही मिशन समृद्धीमध्ये आला होता तर मिशन समृद्धीमध्ये जेव्हा तुम्ही दुसरा तोडा झाला होता तेव्हा तुमच्या प्लॉटची कंडिशन काय होती आणि आजची कंडिशन काय?
आमचं प्लॉट पूर्णपणे खराब झाला साहेब. दुसरं प्लॉट आम्ही जो दुसरा थोडा थोडा आणि पूर्णपणे खराब झाला होता. आणि आता पुन्हा अजून आम्ही तुमची स्टेटमेंट घेतली तर पुन्हा असं वाटलं की समजा दीड दोन महिने लागवड करून झाला प्लॉट, नवीन सुरुवात झाली.
म्हणजे आता सध्या हा तोडा किती चालू आहे?
चौथा थोडा झाली.
चौथा तोडा चालू आहे.
हम्म.
तरी सुद्धा असं वाटतंय की हा प्लॉट पहिला किंवा दुसऱ्या तोड्याचा प्लॉट आहे, म्हणजे एवढा माल सध्या आपल्याला पाहायला मिळतो.
हो हो चालेल.
बघा, जास्त न बोलता शेतकरी बांधव मी तुम्हाला दाखवतो. यापुढे तुम्ही तुमचा माल दाखवा. बघा या बघा इकडे शेतकरी बांधवांनो, हे माल बघा, हा चौथ्या तोड्याचा माल आहे यांचा. जिथे यांना दोन तोड्यामध्ये यांचा प्लॉट खराब होत होता, हा चौथ्या तोड्याचा माल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अजून क्लोज जर आपण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो बघा, हा माल बघा कशा पद्धतीने माल लागलेला आहे. हे बघा या ठिकाणी हा माल बघा, हे माल बघा. एवढेच नाही तर पुढे शेंडा गेला वर धरा सर, वर धरा. हे बघा हा माल बघा. चला पुढे अजून आपण बघितलं तर हे बघा, हे पूर्ण शेंडीचे शेंडे वाकून पडलेले आहेत, पूर्ण मिरची वाकून पडलेली आहे. अशा पद्धतीनं हा माल दिसतोय बघा. अजून आपण बघू शकतो एकच झाड नाही, दोन झाड नाही, तर या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण प्लॉट.
बघा शेतकरी बांधवांनो, आता हे आपण चाललोय बांधाकडे, हे झाडाखाली, आणि इकडचा प्लॉट जर बघितलं तिकडे फुलं माल ह्या सगळ्या काही गोष्टी जास्तच आहे. पण मी तुम्हाला अशा ठिकाणचा प्लॉट दाखवतोय सध्या की ज्या ठिकाणी झाडाखाली माल येत नसतो अशाच ठिकाणचा प्लॉट मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे चांगलं तर कोणी दाखवेल, पण ज्या ठिकाणी खराब असतं त्या ठिकाणी माझा दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. तर आपण झाडाकडे चाललोय, बांधाकडे चाललोय. तर या ठिकाणी हा प्लॉट बघा, माल बघा याचा, हे बघा माल, हा चौथ्या तोड्याचा माल यांचा. हे बघा इथं बघा, हे यांचे खराब झालेले झाडं होते, हे पूर्णपणे क्लीन होऊन अशा पद्धतीचा माल याला ठिकाणी. हे बाई खराब झाडं झालेली होती सुरुवातीची, अशा पद्धतीने उकलली आणि ह्या खराब झाडांना सुद्धा आता तुम्ही माल या ठिकाणी पाहू शकता. हे बघा, एवढंच नाही तिकडे पुढे येऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा माल किती आहे, हे माल बघा किती आहे. चौथ्या तोड्याचा माल आहे शेतकरी बांधवांनो, पहिला दुसरा नाही आहे तर चौथ्या तोड्याचा माल या ठिकाणी आपण आता सध्या पाहू शकतो. सध्या तोडा सुरू आहे, इकडे बया तोडताना तुम्हाला दिसेल मागे. आणि बघा बांधावर आलोय आपण, बांधावरती बघून बघा झाडाखाली आपण आलोय. बांधावरती पण तुम्हाला आखडलेले किंवा खराब झालेले झाडं या ठिकाणी दिसणार नाहीत, पण याला माल पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळेल. बघा या ठिकाणी आता शेतकऱ्यांनी काय काय वापरलं, कशी कशी ट्रीटमेंट घेतली ही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बघा हा पूर्ण प्लॉटवर एक नजर टाकतो मी सध्या. बघा पूर्ण प्लॉट एकदम क्लीन आणि नीट तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण शेतकऱ्यांनी वापरलेल्या औषधी बघूयात. दादा एकदा परत एकदा सांगा, पहिली फवारणी जेव्हा मी मिशन समृद्धी अंतर्गत आलात त्यावेळेस तुम्ही मार्गदर्शन घेतलं, तुम्हाला काय औषधी सुचवल्या गेल्या, कशा औषधी फवारल्या ते थोडंसं सांगा.
हम्म. हो हो पहिले आपण फवारणी घेतली साहेब तुमची लेक्सा आणि क्वालिटी एच, लेक्सा क्वालिटी एच पहिली आपण त्याच्यात पहिला हेक्टरांची जम ॲड केलं होतं,
ही ही पहिली फवारणी घेतली होती, एक्ट्रा आणि जम त्याच्यामध्ये ॲड केलं होतं का, त्याचा रिझल्ट आला होता तुम्हाला चांगला?
ॲड केलं होतं आणि हा रिझल्ट आला. मग आपण काय केलं, पुन्हा पुन्हा तुम्हाला फोन केला, पुन्हा तुम्ही औषध सांगितल्या. मग त्याच्यामध्ये आपण दुसरं बदलून घेतलं फ्लोरा आणि क्वालिटी एच आणि हे रक्षक विक्टर हे तीन औषधी घेतल्या.
अच्छा, ॲक्शन रक्षक विक्टर या तीन औषधी तुम्ही वापरल्या.
त्याच्यानंतर दोन फवारण्या मग एक नंबर भारी झाला समजा, नवीन दिसायला लागला सर्व.
दोन फवारण्या झाल्या, दोन फवारण्यांचा प्लॉट कसा झाला? अच्छा, आणि मग त्याच्यानंतर
मग त्याच्यानंतर आपण पुन्हा एक चांगला दिसायला लागला, पुन्हा एक खालून पुढी सोडी समजा युमीची. हां, वरून फवारण्या पूर्ण तीन झाल्या समजा.
अच्छा, आणि वरून फवारण्या किती झाल्या आणि आळवण्या किती झाल्या?
आळवणी एकच केली आपण.
अच्छा, बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, आता जी रोगराई होती थ्रिप्स माईट मावा तुडतुडा, याच्यासाठी मी यांना सुचवलं होतं ॲक्शन रक्षक विक्टर ह्या औषधी.
हम्म.
याच्यामध्ये ह्या दोन रासायनिक आहे, ही एक जैविक आहे. तर हे झालं तर रासायनिकचं कॉम्बिनेशन. याच्यासोबत यांना दिलं होतं फ्लोरा दुसऱ्या फवारणीमध्ये, आणि याच्यासोबत एक क्वालिटी स्प्रेडर अशी दुसरी फवारणी यांना दिली होती. आणि त्याच्यानंतर त्यांना जसे रिझल्ट मिळाले तसं त्यांनी परत क्वालिटी एच हे जे ह्युमिक आहे बघा, याच्यामध्ये कंटेंट दिलेलं तुम्हाला सुपर पोटॅशियम म्हणजे ह्युमिक आहे, पोटॅशियम ह्युमिक पंच्याऐंशी टक्के, पण पंधरा टक्के ॲडिशनल इन्ग्रेडियंट दिले गेलेले आहेत. तर ह्या पंधरा टक्क्यामध्ये काय दिलं हे कंपनी सांगत नाही, पण जो रिझल्ट दिसतो आता शेतकऱ्यांना, आता पोटॅशियम ह्युमेट मार्केटमध्ये शंभर रुपये किलोपासून ते पाच हजार सहा हजार रुपये किलोपर्यंत आहे. पण या ठिकाणी पंच्याऐंशी तर ते आपल्याला कळतं, पण पंधरा टक्के काय हे कोणी सांगत नाही. पण याचे रिझल्ट जे आहे ते कसे तुम्ही बघू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, हे रोगासाठी रोग नियंत्रणासाठी मी त्यांना ह्या औषधी दिल्या होत्या.
आणि जे सलाईन मी तुम्हाला म्हटलं होतं, अँटीबायोटिक म्हटलं होतं, त्यासाठी यांना फ्लोरा आणि लेक्सा ह्या औषधी सुचवल्या होत्या. आणि हे बायोस्टिम्युलंट होत आहे म्हणजे क्वालिटी एच याचा वापर यांनी केलेला आहे. पहिली फवारणी, दुसरी आणि तिसरी पण याचीच केलेली आहे. कसे रिझल्ट वाटलेत सर?
रिझल्ट एकदम छान आहे सर. आता हे सगळं दिसून राहिलं ना, भरपूर जण.
हे रिझल्ट सांगायचे. आता ह्या किती चौथ्या तोड्याचा माल आहे, हानी केल्याची गॅरंटी होती का?
चौथ्या तोड्याचा माल निघायचं गॅरंटी नव्हती, खराब झाला तर पूर्ण माल.
बघा शेतकरी बांधवांनी, हे शेतकरी आहेत ज्यांनी वापरलं. आता हे एक शेतकरी आहे. सर तुमचं नाव सांगा एकदा.
अं, दिगंबर यादव भिसे.
मला एक सांगा, तुमचा प्लॉट बघून यांनी ट्रीटमेंट घेतली आहे, तुमचा रिझल्ट पाहून यांनी ट्रीटमेंट घेतली आहे आणि तुम्ही ज्या काही औषधी वापरल्या त्याच औषधी तुम्ही यांना सांगितल्या होत्या.
हा हो.
सर तुम्ही ज्या औषधी वापरल्या त्या ह्याच होत्या, कसं वाटतं रिझल्ट आता?
हो. रिझल्ट एक नंबर आहे, आपल्या डोळ्यासामनीच आहे, मस्त डेव्हलप झाला.
मस्त डेव्हलप झाला.
हा.
मला एक सांगा साहेब, जेव्हा शेतकरी तेव्हा मला स्वतःहून विचारतात की तुम्ही काय केलं, आता तुमचा जसा दोन नंबरचा तोडा निघाला होता, आज तसा यांचा तोडा झाला आहे.
हम्म. हा.
आता तुम्ही मला चांगला सांगा, कारण हे मला पाहून नाही आलेले, हे तुम्हाला पाहून आलेले आहे.
नाही नाही. हा हो.
तर मला एक सांगा, तुम्ही जेव्हा यांच्या प्लॉटवर आला होता तेव्हा यांचा प्लॉट कसा होता आणि आता कसा आहे?
आता आता हे पहिला पलाट असं एवढं पाला नव्हता, काही नव्हतं. आता एकदम डेव्हलप झाला आणि मस्त झाला आणि माल बी आणि मग तोडा तोडाला आला.
नाही, आता सध्या आपण याच्या अगोदरचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्या पहिले दोन फवारणी त्याचा रिझल्ट आलेला होता, तो व्हिडिओ बनवला होता आपण.
ते
पण आता त्याच्यानंतर आता असं वाटतं की हा प्लॉट एवढ्यापर्यंत डेव्हलप होऊ शकतो असं वाटलं होतं का तुम्हाला?
नाही नाही, आता ते फुलातून मिरची रूपांतरात झाली ना, डोळ्यांनी दिसू राहिली ना.
बरोबर. मग सर हे जे जेव्हा शेतकरी, आता तुम्ही कंपनीचे प्रतिनिधी नाही आहे, मीही कंपनीचा प्रतिनिधी नाही आहे, फक्त शेतकऱ्यांनी आपण जे केलं ते आपण शेतकऱ्याला सांगितलं, त्याचा फायदा झाला आणि त्याच्यानंतर आता आपण त्यांचे व्हिडिओ बनवतो की आपण सांगितलेल्या गोष्टींचा त्यांना फायदा झाला की नाही झाला.
आ मग हम्म. हा. हा हा.
तर समाधानी आहात तुम्ही या सगळ्या गोष्टींसाठी?
समाधानी.
सर मला एक सांगा, जर ह्या गोष्टी हरभरा पिकासाठी शेतकऱ्यांनी वापरल्या
एकच नंबर आहे.
तर कसं काय वाटतं तुम्हाला, ॲव्हरेज वाढेल की नाही?
अं, हे न सर, हा हे एक प्रोडक्ट आणि हा हे काय करायचं, अं, ज्या बी शेतकऱ्याला वापरायचं त्यानं काय करायचं, हे थो घरी आणायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, शंभर पन्नास दाणे काढायचे आणि त्याला हे दो हे टाकायचं आणि हे त्याच्यावर कोल्ड टाकायचं, मग त्याला मिक्स करायचं आणि त्याचं एकाकडं पहिलं रूपान रोप करून घ्यायचं आणि याचं बगर याचं रोप करायचं.
हम्म. हम्म.
आपल्याला फरक अं, जाणवला तेव्हाच वापरायचं.
म्हणजे बीज प्रक्रिया, बरोबर आहे.
बीज प्रक्रिया करून घ्यायची. हा.
जर समजा बीज प्रक्रियेपासून हे दोन प्रोडक्ट वापरले तर काय फरक वाटेल तुम्हाला, काय वाटतंय?
अं, शंभर टक्के रिझल्ट येण्याचा.
म्हणजे याचा मला अनुभव आहे सर, मागच्या वर्षीचा शंभर टक्के उगवण क्षमता याची होते.
हा.
पण सर शेतकरी म्हणतात की दोन तासावर फवारून त्या दोन तासावर फवारल्यानंतर मी पूर्ण शेतावर फवारतो, असे काही लोक म्हणतात. पण याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले
नाही, रिझल्ट जर पाहायचे असले ना, त्यानं खरंच वापरून पहा, त्यालाच कळन रिझल्ट कसे.
की म्हणजे पूर्ण शेतावर जर फवारून जर दोन तास सोडले आपण तर काय होऊ शकतं?
ते आता त्यानं मारलं, त्याला रिझल्ट आलं, त्यालाच कळतंय प्रोडक्ट काय.
नाही, पण ते दोन तास जर सोडले आपण पूर्ण शेतावर प्लॉट फवारले औषधी दोन तास सोडून दिले आपण, तर ते दोन तासाला फरक कसा दिसेल त्यांना?
ते तर म- मारेल नाही, पिवळेच पडते आणि त्याच्यावर कोणतं बी घेतलं तरी याची सी- औषध मारल्यावानी वाटतच नाही ते.
मारल्याने वाटत नाही, त्याची म्हणजे फरकच वेगळा पडतो.
हम्म.
शेतकरी बांधवांनो, एक आवर्जून सांगेल मी तुम्हाला की हे जे औषधी तुम्ही वापरले ना, काही लोक म्हणतात दोन तासावर फवारून त्या रिझल्टात मी पूर्ण शेतावर फवारेल. माझ्या वैयक्तिक अनुभव आणि शेतकऱ्यांच्या या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पूर्ण प्लॉटवर फवारणी घ्या आणि दोन तास तुम्हाला जिथं वाटेल तिथं सोडून द्या.
त्या दोन तासामध्ये तुम्हाला फरक दिसून जाईल की कशा पद्धतीने रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे. आता हा चौथ्या तोड्याचा माल परत मी एकदा तुम्हाला दाखवतो आणि कशा पद्धतीने याचा रिझल्ट आहे. आता मी तुम्हाला ह्या भागातला दाखवला, आता मी तुम्हाला त्या पुढच्या भागातला दाखवतो. चला शेतकरी बांधवांनो, तिकून इकडे आलो आहे आपण. आता हा खालचा प्लॉट ज्या ठिकाणी हे तोडणं सुरू आहे बघा. आता या ठिकाणी फुलं बघा तुम्ही, या ठिकाणी फुलं बघा, आता सध्या तोडणं सुरू आहे. क्वालिटी बघा, दिवसा ढवळ्या चांदणं पडल्यासारखं वाटतं की नाही वाटतं ते बघा. आणि या ठिकाणी माल कशा पद्धतीने लागला हे पण बघा. फक्त फुलंच नाही दाखवत आहे, तर चौथ्या तोड्याचा माल तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे. फुलकळी बघा किती मोठ्या प्रमाणात लागलेली आहे अजून, म्हणजे चौथा पाचवा तोडासुद्धा, पाचवा सहावा तोडा पण यांचा आरामात निघेल. माल पण तयार आहे, फुलं पण तयार आहे, फुलकळी पण तयार आहे. फुलाचं रूपांतर मालामध्ये झालेलं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा या ठिकाणी, हे बघा या ठिकाणी पहा माल, हे बघा शेतकरी बांधवांनो, हा माल बघा कसा वाटतोय हा प्लॉट, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि त्यांनाही माहिती मार्गदर्शन तंत्र घेऊन ते समृद्धीच्या मार्गाने दिशाक्रमण करेल. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करण्यास विसरू नका.